श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपली mahashivratri येणार आहे सव्वीस फेब्रुवारी या दिवशी आणि mahashivratri निमित्ताने किंवा नंदीपक्ष पण राहणार आहे पंधरा दिवस. तर या कालावधीमध्ये तुम्हाला जर शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करावे, संकल्पयुक्त पारायण आपल्याला करायचे असेल तर कोणत्या पद्धतीने करावे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. म्हणून व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण होईल आणि संपूर्ण माहिती नक्कीच जाणून घ्या. सगळ्यात आधी तर तुम्हाला सांगेल, शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करण्या करणे म्हणजे यापासून आपल्याला कोणते फायदे होत असतात किंवा आपण हे पारायण का करावेत. भगवान शंकरांची आपण जेव्हा पण आपण सेवा करत असतो तेव्हा आपले पितृदोष जे असतात ते कमी व्हायला मदत होते. तसेच कुलदेव जे असतात त्यांचा देखील कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. कुलदेव हे आपले खंडोबा असतात, मात्र भगवान शंकरांचा एक अवतारच कुलदेवांचा म्हणजे खंडोबांचा अवतार असल्यामुळे आपल्याला कुठे ना कुठेतरी आपण भगवान शंकरांची जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपल्याला कुलदेवांचा देखील कृपाआशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तसंच पितरांची सद्गती देखील किंवा पितृदोष जर असतील ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. आजारपण आपल्या घरात असेल किंवा एखादी व्यक्ती जर I C यूमध्ये आहे, आजारी पडलेला आहे, तो बरा होतच नाही, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त पारायण वगैरे करू शकतात. आपल्या घरामध्ये इडा पीडा सतत चालू आहे किंवा दुःख आहे, व्याधी आहेत, बरेचसे प्रॉब्लेम येतात आणि त्या दुःखातून बाहेर निघायला मार्गच मिळत नाही, तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण मात्र करू शकतात. संकल्पयुक्त सेवा ही अतिउत्तम ठरत असते. तर तुम्ही नंदी पक्षामध्ये कोणतेही तुमचा मासिक धर्म असेल त्याची तारीख बघा महिलांनी आणि त्या पद्धतीने तुम्ही मागे पुढे जरी केलं तरी देखील चालेल. या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये केव्हाही तीन दिवस किंवा पाच दिवस, सात दिवस अशा प्रकारे तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचे संकल्पयुक्त पारायण करू शकतात. आता आपण संकल्पयुक्त पारायण जे असतात ते कशा पद्धतीने करावे ते बघूयात. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, जो छोटासा आपला ग्रंथ असतो हा श्री स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ येत असतो तेवढा ग्रंथ हा येत असतो. अगदी छोटासा ग्रंथ असतो, ते एका बैठकीत आपल्याला पठण करायचे असते. त्यामुळे जास्त दडपण घेऊ नका की माझ्याकडनं होईल का किंवा नाही होणार, ही जी असते मनातली शंका ती दूर ठेवून आपण सेवा करायची असते. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, पहिल्या दिवशी जेव्हा पण तुम्ही सेवा चालू करणार आहात त्या दिवशी किंवा त्याच्या पहिल्या दिवशी शिवशंकराचं मंदिर असेल तर मंदिरात तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर एक नारळ आणि खडीसाखर सोबत न्यायची, महादेवांना प्रार्थना करायची, नमस्कार करावा आणि त्यांना आपण आपल्या सेवेविषयी सांगावं की मी अशा अशा कामासाठी किंवा तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल ते संपूर्ण जे काही आपल्या मनात असेल ते महादेवांना सांगावं आणि असे असे मी संकल्पयुक्त तुमचे शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करणार आहे, तर तेवढे पारायण माझ्याकडून करून घ्या. तुमची सेवा मी करत आहे तर नक्कीच तुम्ही माझ्यावर प्रसन्न होणार असा मला पूर्ण विश्वास आहे. तर मी तुम्हाला सांगेल की भगवान शंकर नक्कीच छोटी जरी सेवा आपण केली तर ती नक्कीच पावत असते आणि ती प्रसन्न होत असतात.
हे सांगितल्यानंतर आपल्या घरी तुम्ही यायचं आहे. घरी आल्यानंतर तुमच्या देवघरासमोर बसून संकल्प करा पहिल्या दिवशी किंवा त्या दिवशी केला सकाळी तरी देखील चालेल. संकल्प केल्यानंतर तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकतात. मात्र एवढं सांगेल, तुम्हाला जर वेळ साध्य होत असेल सकाळी आठच्या आधी आणि संध्याकाळी प्रदोष काळानंतर शिवांची जी सेवा होत असते ते अतिप्रसन्न होत असतात. शिवांची सेवा करण्यासाठी हा कालावधी खूप चांगला मानला जातो, म्हणून तुम्ही या पद्धतीने करू शकतात. तुमचं लहान मुलं असतील, काही प्रॉब्लेम असेल, कामानिमित्ताने जमणार नाही तर दुपारी पण तुम्ही करू शकतात. मात्र एवढं सांगेल, तुम्हाला वेळ साध्य होईल तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. तुम्हाला शक्य झालं तर समजा तुम्ही तीन संकल्पयुक्त पारायण सांगितले किंवा सात सांगितले, त्यानंतर तुम्हाला उद्यापन करायचं असतं. महाशिवरात्रीच्या दिवशी शेवटचा दिवस पारायणाचा येईल अशा पद्धतीने जर झालं तर अतिउत्तम, नाहीच झालं तर नंतर पुढे जरी तुम्ही गेले तरी देखील चालेल. तुम्हाला शेवटच्या दिवशी उद्यापन करायचं आहे. उद्यापन करत असताना एक जोडपं जेवू घालावं. जर म्हणजे शक्य झालं तर जेवू घाला, नसेलच शक्य झालं तर तुम्हाला सांगेल ब्राह्मण जे असतात ब्राह्मणांना शिधा दिला तरी देखील चालेल, की त्यांच्या घरात एक वेळचं जेवण बनू शकेल अशा पद्धतीने तुम्हाला शिधा त्यांना द्यायचा आहे, दान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल तेही शक्य नाही झालं तर एखादी मंदिर असेल तर मंदिरात देखील तुम्ही दान करू शकतात. या प्रकारे करा. आता तर महादेवांना उद्यापनासाठी आपण नैवेद्यामध्ये काय द्यायचं आहे, तर नैवेद्यामध्ये तुम्हाला सांगेल पांढऱ्या कलरच्या वस्तू तुम्ही नैवेद्याला बनवू शकतात. दही साखर देऊ शकतात, दूध साखर देऊ शकतात किंवा साबुदाण्याचा जर उपवास असेल तुमचा तर साबुदाण्याची खीर जी असते गोड ती सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. अशा पद्धतीने देऊ शकतात. दही साखर देऊ शकतात, पंचामृत आपण नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल ते नैवेद्यामध्ये आपण अर्पण करू शकतात. त्यानंतर तुम्हाला आरती घ्यायची. आरती घेत असताना गणपती बाप्पाची आरती आधी घ्या, नंतर भगवान शिवांची आरती तुम्हाला घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला सेवा अर्पण करायची आहे. जर तुमचा महाशिवरात्रीला शेवटचा दिवस आला उद्यापनाचा तर तुम्हाला सांगेल नक्कीच त्या दिवशी उपवासाचे जे पदार्थ असतात ते आपण करायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी, कारण mahashivratri हा उपवास एकादशी सारखा असतो, दुसऱ्या दिवशी सोडला जातो, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. पारायण शेवटचा दिवस हा महाशिवरात्रीचा आलेल तरी देखील चालेल, तिसरा दिवस किंवा सातवा दिवस, मात्र उद्यापन हे दुसऱ्या दिवशी तुम्ही करू शकतात. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा करत असताना त्या कालावधीमध्ये आता सात पारायण किंवा पाच पारायण हा कालावधी जो असतो त्या कालावधीमध्ये काय नियम वगैरे पाळायचे आहेत, तर सगळ्यात आधी मांसाहार हा वर्ज्य असावा.
परान्न वर्ज्य असावं, काळे वस्त्र जे असतात ते वर्ज्य करायचे आहेत आणि अजून एक म्हणजेच ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. या दिवसांमध्ये तुम्ही सात, पाच, तीन जे काही पारायण करत असणार त्या कालावधीमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्य ही पालन करायचे आहे. तुम्ही जर समजा संततीसाठी करत असणार तर नाही पाळले तरी चालेल, मात्र महाशिवरात्रीच्या दिवशी सगळ्यांना जगाच्या पाठीवर जेवढे लोक आहेत त्यांनी ब्रह्मचर्य पालन करायचंच आहे. तर या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. शिवलीलामृत या ग्रंथाची या पद्धतीने संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकतात. नाही तरी तुम्हाला जर संकल्प केला असेल तर साधी सेवा म्हणून करायचं असेल तर दररोज तुम्ही एक अध्याय पठण केला तरी चालेल. दोन दोन अध्याय करून जरी पारायण केलं, एक पारायण दोन पारायण जेवढे शक्य होतील तेवढे पारायण करायचा या पंधरा दिवसांमध्ये प्रयत्न करा. नक्कीच भगवान शिवशंकर जे असतात ते प्रसन्न होत असतात. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि महाराजांच्या चरणी अर्पण करते. इथेच विराम घेते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.